नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. आज वटपौर्णिमा आणि आज ही कथा मी जी सांगत आहे ती तुम्ही आज नक्की ऐका. म्हणजेच आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई भासणार नाही आणि प्रत्येक स्त्रीने ही एक कथा ऐकल्याने आपल्या पतीला नक्कीच दीर्घायुष्य प्राप्त होणार आहे. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री Swami Samarth महाराजांचे सुद्धा वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की वड वड मूळ मूळ, म्हणजेच या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वटपौर्णिमेची ही कथा खूप प्रसिद्ध आहे. सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला. सत्यवानाला एक वर्षाच्या अंती मृत्यू येणार आहे असे नारद मुनींनी तिला सांगितले होते. नारदाने सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व तीन दिवस तिने उपवास सुरू केले. तो लाकडे, फुले, फळे आणण्याकरिता अरण्यात गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. ते वनातील शोभा पाहत पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली व तो घाबरला. डोळ्यापुढे अंधार वाढू लागला. सावित्री पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या, म्हणजे आपणास बरे वाटेल. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. इतक्यात तिला समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्यूपाश सत्यवानाचे प्राण हरण्याकरिता टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाच्या चरणावर मस्तक ठेवले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले की तुम्ही कोण आहात? तेव्हा तो पुरुष म्हणाला, मी प्राणहरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. ते पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पतिसेवेवर मी प्रसन्न आहे. तेव्हा जो पाहिजे तो वर माग. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत यावे असा वर मागितला व चमत्कार झाला व सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची ही परीक्षा होती. यावरून सावित्रीने पतिनिष्ठा व पतिव्रता या गुणांनी प्रत्यक्ष यमराजाला हरवले, अशी ही कथा आहे.
महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमधर्माशी सामना करून आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती करून दिली. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची प्रार्थना करावी व वडाच्या झाडास सूत गुंडाळून षोडोपचारे पूजा करावी. सायंकाळी सुवासिनींसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचन करावे. नंतर पाच सुवासिनींची आंब्याने व गव्हाने ओटी भरावी. श्री Swami Samarth महाराजांनी आपल्या तब्बल बावीस वर्षांच्या अक्कलकोट येथील वास्तव्यात याच वटवृक्षाखाली सानिध्यात लक्षावधी भक्तांना दर्शन दिले आणि मार्गदर्शन केले. आपल्या शिष्यमंडळी समवेत या वृक्षाखाली जणू महाराजांचा दरबारच होता. या वटवृक्षाखाली श्री Swami Samarth महाराजांचे नित्य वास्तव्य असते, म्हणून या वटवृक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर बघा मित्र हो, ही कथा आज ऐकल्याने किंवा वाचल्याने आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनात सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होण्यास मदत होते. म्हणून ही कथा नक्की ऐका आणि माहिती आवडली असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री Swami समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. धन्यवाद.